दरम्यान उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज संध्याकाळी दिल्लीला रवाना होणार आहेत. उद्या सकाळच्या वेळेत भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही सदिच्छा भेट ते घेतील. मोदींच्या भेटीनंतर शिंदे सहपरिवार पुढे श्रीनगरला रवाना होणार आहेत असंही कळतंय. या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर आपल्या सोबत आहेत. गणेश, Eknath Shinde हे पंतप्रधान मोदींना भेटायला जाणार हे आधीही कळलेलं होतं. नक्की त्यांचा कार्यक्रम उद्याचा कसा असेल?
पूर्वी आज संध्याकाळी 6:30 वाजता ते सहकुटुंब विमानानं दिल्लीला जात आहेत. आज maharashtra इथे मुक्कामी असतील आणि त्यानंतर सकाळी भाजपचे प्रमुख नेते त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 11 वाजता सहकुटुंब भेट आहे. सदिच्छा भेट आहे. पदभार स्वीकारल्यानंतर, सरकार आल्यानंतर आपण पाहिलं की मुख्यमंत्री devendra fadnavis गेले होते, मात्र Eknath Shinde हे जाऊ शकले नव्हते किंवा आता ते जात आहेत, पंतप्रधानांना भेटणार आहेत, इतर नेत्यांना भेटणार आहेत. शक्यता आहे की JP Nadda आणि अमित शाह यांची भेट घेतील, इतर मान्यवरांची भेट घेतील. पण कार्यक्रम सध्या पंतप्रधानांचा आलेला आहे. त्यानंतर दुपारच्या वेळेला ते काश्मीरला जात आहेत, श्रीनगर इथं संध्याकाळी 5:30 पर्यंत ते काश्मीरला असतील आणि 29 तारखेपर्यंत ते काश्मीरमध्ये सहकुटुंब असणार आहेत. पारिवारिक वेळ त्यांचा जाणार आहे, सुट्टीवर आहेत ते. मग परत 30-31ला दरेगाव आणि त्यानंतर नवीन वर्षात मुंबईत येऊन पुन्हा कामाला ते सुरुवात करणार आहेत. म्हणून हा त्यांचा कार्यक्रम आहे. लॉंग विकेंड त्यांचाही आहे, आराम आणि परिवाराची वेळ. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट सुद्धा दिल्लीमध्ये होणार आहे.
खरंय गणेश, त्यांचा सुद्धा लॉंग वीकेंड आणि सुट्टीचा हा काळ असणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.